मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर मंत्री उदय सामंत यांनी प्रथमच पुण्यात पत्रकार परिषद घेतली. त्यात ते काय म्हणाले पाहूयात.
एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली दुसऱ्यांदा उद्योगमंत्री झाल्यानंतर पहिल्यांदाच मी पुण्यामध्ये येतोय. आमचे शहर प्रमुख नाना असतील, आमचे रमेश बापू असतील, आमच्या महिला आघाडीच्या पदाधिकारी असतील, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी असतील, या सगळ्यांनी मिळून जो माझा सत्कार केला त्याबद्दल मनापासून त्यांना मी धन्यवाद देतो. परभणीला खरं तर निघालो होतो, परभणीचा दौरा रद्द झाला, त्यामुळे अचानक शिवसेनेच्या कार्यालयामध्ये येऊन सगळ्यांना भेटावं, पुण्याच्या सगळ्या शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडनं एक ऊर्जा प्राप्त करावी आणि कामाला लागावं, याच उद्देशानं आज मी या शिवसेना भवनमध्ये आलोय. सुरुवातीला एकनाथ शिंदे साहेबांना मी धन्यवाद देतो, मुख्यमंत्री देवेंद्रजींना देखील धन्यवाद देतो, अजितदादांना देखील धन्यवाद देतो की पुन्हा एकदा उद्योग क्षेत्रामध्ये भरीव काम करण्याची संधी ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला त्यांनी उपलब्ध करून दिली आहे. आज दुपारी तीन वाजता आपल्याला माहित आहे की आमच्या विरोधकांनी अनेक गोष्टीचा गाजावाजा केला होता, त्यातला एक हिंजेवाडीतल्या प्रकल्पांचा देखील गाजावाजा केला होता. पण मी स्वतः आज त्या ठिकाणी जातोय, त्यांच्या असोसिएशनची बैठक घेतोय. एम I D सीची तर लोकं असतीलच, परंतु P M R D A, सार्वजनिक बांधकाम विभाग, ट्रॅफिकसाठी पोलीसचे सगळे अधिकारी, अशा सगळ्यांची एक व्यापक बैठक आज मी पिंपरी चिंचवडमध्ये लावलेली आहे. आणि मला खात्री आहे की ज्या पद्धतीनं फेक नरेटिव्ह काही लोकांनी सेट केला हिंजेवाडीच्या बाबतीमध्ये, खरं तर तिथली जी इंडस्ट्री आहे ही प्रायव्हेट इंडस्ट्री आहे, पण प्रायव्हेट इंडस्ट्री जरी असली, एम I D सीमध्ये जरी नसली तरी देखील त्यांना पायाभूत सुविधा निर्माण करून देणं ही आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. आणि म्हणूनच उद्योग विभागाच्या खात्याला पुन्हा एकदा न्याय देत असताना त्याची सुरुवात आज मी हिंजेवाडीमधनं करतोय. त्या सगळ्यांशी बोलणं झाल्यानंतर पुन्हा एकदा मी प्रेस कॉन्फरन्स घेणार आहे. आणि दुसरा आजच्या पुणे दौऱ्याचं दुसरं जे एक वैशिष्ट्य आहे की उद्योग विभागाबरोबर मराठी भाषा हा एक विभाग माझ्याकडे आलेला आहे. आणि मी मला सुदैवी मानतो की या राज्याचा पहिला मराठी भाषेचा राज्यमंत्री होण्याचा बहुमान देखील माझ्यासारख्या कार्यकर्त्याला दोन हजार तेरामध्ये मिळाला होता. आणि त्यावेळी मराठी भाषेचं भवन असावं ही मांडलेली संकल्पना पुन्हा एकदा अकरा वर्षानंतर तोच विभाग माझ्याकडे देऊन माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी पूर्ण करण्याची संधी मला उपलब्ध करून दिलेली आहे. अजून एक योगायोग असा आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा याच वर्षी मिळालेला असल्यामुळं केंद्र शासनाकडनं मराठी भाषेच्या उद्धारासाठी मराठी भाषेचं महत्त्व कानाकोपऱ्यामध्ये पोचवण्यासाठी आणि मराठी भाषेच्या निमित्तानं युवा साहित्यिक निर्माण करणं, महिला साहित्यिक निर्माण करणं, जे ज्येष्ठ साहित्यिक आहेत त्यांना मान सन्मान देणं, यासाठी या खात्याचा आढावा देखील आज मी स्वतः घेणार आहे. आणि त्या विभागामार्फत जे विश्व साहित्य संमेलन होतं ते नक्की कुठं करायचं आहे त्याची जागा देखील आज आम्ही निश्चित करणार आहोत. साहित्य संमेलन जे आयोजित यावर्षी केलेलं आहे त्याला देखील कोण निमंत्रित करायचं, कोण कोण असणार आहे याची देखील चर्चा आज पुण्याच्या बैठकीमध्ये होईल. आणि आजच्या बैठकीमध्ये एक संकल्पना अशी आहे की मराठी भाषा ही तर आपली मातृभाषा आहे, मराठी भाषेवरचं प्रेम हे मी काही सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु ही मराठी भाषा व्यवहारात वापरली गेली पाहिजे. मराठी भाषा ही न्यायालयामध्ये देखील वापरली गेली पाहिजे. मराठी भाषा ही प्रत्येक क्षेत्रामध्ये वापरली गेली पाहिजे. हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून या खात्याचा कार्यभार मी स्वीकारलेला आहे आणि त्याची देखील आढावा बैठक आज पुण्यामध्ये आयोजित केलेली आहे. आणि मला पुण्याच्या उद्योजकांना देखील खात्री द्यायची आहे की अडीच वर्षामध्ये कदाचित काही कामं आमच्याकडनं राहिली असतील, ती देखील माननीय देवेंद्रजी, एकनाथ शिंदेसाहेब, अजितदादांच्या नेतृत्वाखाली पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. महाराष्ट्रामध्ये उद्योग भवन ही जी संकल्पना आणलेली होती त्याचा आढावा देखील आज मी घेणार आहे. आणि इंडस्ट्रीना त्रास देण्याची भूमिका जर कुठच्या ना कुठच्या माध्यमातून जर कोण घेत असतील तर त्याचा देखील कडेकोट बंद क-, बंदोबस्त करण्याचा निर्णय हा शासन म्हणून आम्ही घेणार आहोत. परदेशातले जसे उद्योजक आहेत तसे आपल्या राज्यातले देखील उद्योजक आहेत, आपले स्थानिक उद्योजक देखील आहेत. त्यांना पूर्ण ताकद आणि संरक्षण देण्याची जबाबदारी उद्योग विभाग म्हणून आमच्या सगळ्यांची आहे आणि तोच आढावा घेण्यासाठी आज मी पुण्यामध्ये आलेलो आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.